काही ठिकाणी अन्नधान्य देतात. पुण्यामध्ये तर एक असे काही एक सेठ आहे की तो लोकांना त्याचं पोल्ट्री फार्मच आहे आणि पोल्ट्री फार्म असल्यामुळे तो लोकांना चिकन वाटतो. चिकन लोकांना तांदळाचं पोल्ट्री फार्म श्रीमंत आहे, खाणे काय. असो, लोक अन्नधान्य देतात, पण सर्वात महत्त्वाचं आहे की ज्ञान देत नाही, ज्ञान देत नाही. करुणा असेल, उदार भावनेनं देतील, पण त्यांच्या मनामध्ये असं कुठल्याही प्रकारची ज्ञान देण्याची भावना मात्र नसते. असो, अनाथपिंडक त्या पद्धतीचा नव्हता. अनाथपिंडकाच्या मनामध्ये करुणा होती. भगवान बुद्ध राजगृह येथे असताना आपल्या काही खाजगी कामानिमित्त अनाथपिंडक तेथे आला होता. राजगृह येथील ज्या व्यापारी संघटनेच्या श्रेष्ठीशी त्याच्या बहिणीचा विवाह झाला होता त्याच्याकडेच तो उतरला होता. तो आला त्यावेळी श्रेष्ठीकडे भगवान बुद्ध आणि त्यांचे भिक्खू यांच्यासाठी भोजनाची एवढ्या मोठ्या प्रमाणावर तयारी चालू असल्याचे त्याला आढळले की येथे एखाद्या लग्न समारंभ असावा किंवा राजाला आमंत्रण देण्यात आले असावे असे त्याला वाटले. तर अनाथपिंडक हा श्रावस्तीचा होता, परंतु काही कामानिमित्त त्याच्या काही व्यक्तिगत कामानिमित्त तो राजगृहाला आला. आणि राजगृहाला आल्याच्या नंतर थोडक्यात जो त्या राजगृहामधील जो काही श्रेष्ठ व्यापारी, जो धनवान किंवा व्यापारी म्हणून होता त्याच्याकडे उतरला. अर्थात तो त्या व्यापाऱ्याशी म्हणजे आपली बहीण त्याने दिली होती, त्यामुळे तो पाहुण्याकडेच आला होता. आणि त्या व्यापाऱ्याच्या घरी अशी काही जेवणाची तयारी चालली होती, भगवान बुद्ध बिंबिसार येणार, फार मोठी तयारी चालली होती, पण याला काही कल्पना नव्हती, कल्पना नव्हती. आता त्यावेळेस काही संवादाचं काही साधन नाही, अगदी पत्रे पाठवायचं आता त्यावेळेस तर तो पोस्टमॅनही नसेल 2500 वर्षापूर्वी. आणि त्यावेळेस एखादा निरोपही पाठवायचा असेल तर महिन्याने मिळणार, महिना, कारण साधन नव्हते, कोणी गेलं तरच, आणि पैदल यात्रा. त्याच्यामुळं 2500 वर्षापूर्वी जर आपल्यासमोर कल्पना केली तर असं कुठल्याही प्रकारचं साधन, कम्युनिकेशनचं, संवादाचं कुठल्याही प्रकारचं साधन नसणार.